ज्या आरव तात्यांनी, आरव तात्यांचा फोटो लगेच रडायला सुरू. आरव, अरे काय नाटक आहे हे? काय नाटक आहे? तुम्हाला एवढा आरव तात्यांबद्दल प्रेम आहे, आपुलकी आहे, आदर आहे, तर तुम्हाला कळायला पाहिजे होतं की आरव तात्यांनी निर्मल सीड्ससाठी काय केलंय आणि काय नाही ते. तुम्हाला कळायला पाहिजे होतं की आरव तात्यांनी अख्खं आयुष्य वाहिलं. हे निर्मल सीड्स म्हणजे आरव तात्यांचं दुसरं अपत्य आहे. तुम्ही डी गँगशी हात मिळवणी केली, डी फॉर देवेंद्र, तुम्ही त्यांच्याशी हात मिळवणी केली. ऊर्जा मंत्री देवेंद्रजी, तुम्ही निर्मल सीड्स बंद करायचा प्रयत्न करावा. तुम्ही निर्मल सीड्सला तुम्ही 6.5 कोटीची नोटीस पाठवता, तुम्ही छुपे वार करता. हा? अरे जर ती ॲग्रिकल्चर इंडस्ट्री आहे तर ॲग्रिकल्चर इंडस्ट्री मधला जो काही इलेक्ट्रिसिटीचं जे युनिट आहे तो युनिट रेट हा सबसिडाईज युनिट रेट असतो. हे उघड उघड आहे. सबसिडाईज जर त्याचा युनिट रेट असेल तर तुम्ही त्याला कमर्शियल 12 रुपयाचा रेट लावलात कसं काय? आणि तुम्हाला आतापर्यंत जाग आली नाही. तुम्ही त्याच्या स्थापनेपासून ते आतापर्यंतची एकूण 6.5 कोटीची नोटीस तुम्ही ते निर्मल सीड्स बंद पाडायचा प्रयत्न करता. तुम्ही निर्मल सीड्स बंद पाडता म्हणजे एका वैशाली सूर्यवंशीला त्रास देत नाही. तुम्ही निर्मल सीड्स बंद पाडायचा प्रयत्न करता म्हणजे त्या निर्मल सीड्स मध्ये काम करणाऱ्या हजारो लोकांच्या, हजारो कुटुंबाच्या पोटावर पाय द्यायचा प्रयत्न करता. लाज वाटत नाही तुम्हाला हजारो लोकांच्या पोटावर पाय देताना? तुम्ही विकासाच्या बाता मारता, तुम्ही विकासाच्या गप्पा मारता, शोभतात तुम्हाला या गप्पा? मागेही म्हटलं होतं, आप्पा गप्पा मारणं बरं नसतं. आप्पावर गद्दारीचा ठप्पा आहे आणि ज्याच्यावर आहे गद्दारीचा टप्पा तो आहे किशोर आप्पा, आणि त्यांना मारू नयेत अजिबातच गप्पा. तुम्ही काय शानपण सांगायला लागला?